राज्य सरकारचा महत्वाकांक्षी प्रकल्प असलेल्या शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात सध्या कोल्हापुरातील आणि राज्यभरातील शेतकरी एकवटलेले आहेत. सध्या राज्यभरात चक्काजाम आंदोलन पाहायला मिळते. कोल्हापुरातील पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर देखील आपण आपण बघतोय की शेतकरी सध्या रस्त्यावर बसून आहेत आणि हे दृश्य तुम्ही बघताय. सध्या हा पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक आहे ती पर्यायी मार्गाने वळवण्यात आलेली आहे. त्यामुळे सध्या वाहनांची गर्दी या ठिकाणी बघायला मिळत नाही आहे. मात्र शेतकरी एकवटले असून या ठिकाणी बसून आहेत. शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली हे सुरू असलेलं आंदोलन सध्या तीव्र स्वरूप घेताना बघायला मिळते. मुख्यमंत्र्यांनी हा शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा, या अन्यथा यापेक्षाही तीव्र आंदोलन करू असा इशारा यावेळी देण्यात आला आहे.
आपण बघू शकतो की सगळे नेते या ठिकाणी रस्ता रोको करण्यासाठी रस्त्यावर बसलेले आहेत आणि राजू शेट्टी असतील, त्याचबरोबर महाविकास आघाडीचे सगळे नेते या ठिकाणी रस्ता रोकोसाठी बसलेले आहेत. आपल्याबरोबर शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. काय सांगाल, कधीपर्यंत असा रास्ता रोको असणार आहे?
आम्ही बसलेलो आहोत. आजचं आंदोलन हे लाक्षणिक आहे. सरकारला कळायला पाहिजे. विधिमंडळाचं अधिवेशन चालू आहे. आज शेतकरी दिन आहे. सरकार मोठ्या धूमधडाक्याने शेतकऱ्याचा दिवस साजरा करायला लागला आहे आणि या ठिकाणी संपूर्ण बाराच्या बारा जिल्ह्यामध्ये शेतकरी न्याय मागायला या ठिकाणी बसलेले आहेत. तेव्हा सरकारनं यातून शहाणपणा शिकावा एवढंच आमचं म्हणणं आहे.
काही झालं तरी शेतकरी आक्रमक असताना देखील मोजणी सरकार करते, शक्तीपीठ महामार्गासाठी सक्रिय असल्याचं बघायला मिळतं.
मोजणी आम्ही बंद पाडलेली आहे आणि पुढेही बंद पाडणार आहे. मोजणीसाठी वापरले जाणारे जे ड्रोन आहेत किंवा बाकीचं जे काही साहित्य आहे त्याची ते महागडं आहे, कॅमेरे महागडे आहेत. माझा इशारा आहे, कारण हे सगळे खाजगीकरणातून व्हायला लागलं आहे. ज्यांचे ते ड्रोन आहेत, ज्यांचे ते कॅमेरे आहेत, त्यांनी त्यांनी जर का जबरदस्तीनं करण्याचा प्रयत्न केला आणि त्याची मोडतोड झाली तर आम्हाला उद्या दोष देऊ नका, एवढंच मला इशारा द्यायचा आहे.
सरकार सरकारला आधी आता जे मुख्यमंत्री जाणार आहेत पंढरपूरला आषाढी एकादशी निमित्त, त्याच्या आधी तुम्ही काय सरकारला आवाहन करणार किंवा काय इशारा?
या सरकारला सुबुद्धी सुचावी एवढाच आमचा त्यांना सल्ला आहे. बघू काय करतात.
यापुढे आंदोलनाची दिशा कशा पद्धतीने असेल? यापुढे आंदोलनाची दिशा कशा पद्धतीने असेल?
टप्प्याटप्प्यानं सांगू आम्ही, टप्प्याटप्प्यानं सांगू.
सध्या सगळीकडे अशा पद्धतीने विरोध बघायला मिळतोय बारा जिल्ह्यात.
विरोध आहे मोठ्या प्रमाणात आणि तो राहणार.
कोल्हापुरात सध्या आपण बघायला मिळतोय की काँग्रेसचे माजी आमदार आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, शेतकऱ्यांच्या भावना तीव्र असताना देखील सरकार या ठिकाणी आंदोलन करत आहे आणि सरकार या ठिकाणी रास्ता रोको करण्यात.
आम्हाला सर्व शेतकऱ्यांना या राज्यातली लक्षात येत नाही की शहाऐंशी हजार कोटी रुपये आज या महामार्गासाठी कशासाठी खर्च करताय. तुम्हाला एवढेच पैसे झाले असतील तर तुम्ही कर्जमाफी करा, लोकांच्या अनेक अडचणी सोडवा. पण जिथे तुम्हाला पाच ते सहा मार्ग आज गोवापासून नागपूरला, नागपूरपासून गोव्याला जायला आहे, तरी देखील हा महामार्ग पूर्ण करण्यासाठी आत्ताच कशाला, हा प्रश्न सगळ्यांसमोर आहे. अनेक शेतकरी बंधूंची जमीन ही आज भूमिहीन होणार आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये हा महामार्ग होऊ देणार नाही. हे येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक शेतकरी ताकदीनं आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्यामध्ये उभा राहणार आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.